नमस्कार मंडळी, मी Nisha, Nisha रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मटार कचोरी. त्यासाठी सर्वप्रथम एक एक मोठा चमचा धने आणि बडीशोप जाडसर कुटून घ्यायची आहे. त्यानंतर एक वाटे ताजे हिरवे मटार आणि आवडीनुसार हिरवी मिरची घालून चॉपरमधून क्रश करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे या प्रकारचं चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्येही जाडसर दळून घेतलं तरी चालेल. त्यानंतर एका भांड्यामध्ये दोन चमचे तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, त्यानंतर हिंग आणि आपण जाडसर भरड करून घेतलेले धने आणि बडीशोपची पूड घालायची आहे. हे थोडे सर्व तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. हे परतल्यानंतर पाव चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. त्याचा कच्चापणा पूर्णपणे जाऊस तर हे थोडं तळून घ्यायचं आहे. त्यात हिरवे मटार घालून घ्यायचे आहे. यानंतर मटार घातल्याच्या नंतर पाच मिनटं थोडं तेलामध्ये हे सर्व मिश्रण परतून घ्यायचं आहे. छान असं परतल्यानंतर आपण यामध्ये काही मसाले घालणार आहोत. लाल तिखट, गरम मसाला, हळद, काळी मिरी पूड, आमचूर पावडर, जिरा पावडर आणि चवीनुसार मीठ हे सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये दोन उकडून स्मॅश केलेले बटाटे घालायचे आहे. हे सारण छान बारीक गॅसवरती होऊन द्यायचं आहे. छान बारीक गॅसवरती होऊन द्यायचं आहे. हे मिश्रण मी कचोरीसाठी वापरत आहे, पण या कचोरीचे तुम्ही कट सॉरी या मिश्रणाचे तुम्ही कटलेट्स किंवा पराठा केलात हेल्दी व्हर्जनमध्ये तरी चालेल. आणि वरतून मस्त ताजी कोथिंबीर घालून थोडं बारीक गॅसवरती परतून घ्यायचं आहे. आणि इथे आपली स्टफिंग तयार झालेली आहे. अगदी चटपटीत तयार होते. एकदा नक्की करून बघा ह्या पद्धतीने. त्यानंतर एका परातीमध्ये एक वाटी मैदा घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा ओवा घालायचा आहे. त्यानंतर दोन मोठे चमचे तेल घालायचे आहे आणि तेल घातल्याच्या नंतर हे सर्व मैद्याला एकदम हाताने छान चोळून चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मोहन मैद्याला लागले पाहिजे. <clears throat> अशा प्रकारे. आणि अशी हाताने एक मूठ बनवून घ्यायची आहे. मूठ झाली तर समजायचं की आपलं मोहन एकदम परफेक्ट झालेलं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी कडकही नाही आणि एकदम नरमही नाही. आपण चपातीला जसे पीठ मळून घेतो अगदी त्या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि दहा मिनटं रेस्ट ठेवायचं आहे. रेस्टसाठी ठेवायचं आहे, म्हणजे चांगलं नरम होईल पीठ यासाठी.
त्यानंतर एक पेढा घ्यायचा आहे कणकेचा <clears throat> आणि त्याचं छान अशी चपाती लाटून घ्यायची आहे. नॉर्मल चपाती लाटतो तशी एक चपाती लाटून घ्यायची आहे या कणकेची. त्यानंतर याच्यावरती अर्धा चमचा तेल आणि थोडं मैदा भुरभुरून घ्यायचा आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि जशी व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने ह्या चपातीची छान अशी घडी घालून घ्यायची आहे. ह्या घडीच्या मधल्या लेयर्समध्ये सुद्धा तुम्हाला तेल आणि पीठ थोडंसं टाकून घ्यायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बरोबर करायचं आहे. नंतर याचा रोल करून हा रोल मधून कट करायचा आहे. हे करण्यामागचं कारण की कचोरीला लेयर्स चांगले येतील यासाठी आपण ही पद्धत केलेली आहे. त्यानंतर हे लाटून घ्यायचं आहे. हे असं लाटून घ्यायचं आहे आणि अगदी जाडही नाही आणि पातळही नाही, पुरीच्या आकाराची किंवा पुरीच्या साईजप्रमाणे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये स्टफिंग भरून घेत आहोत. स्टफिंग थोडी जास्तच भरायची म्हणजे चव चांगली लागेल आणि एकदम असं पीठ पीठ खाल्ल्यासारखं वाटणार नाही. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशी पूर्ण आपण जसं पुरण भरताना भरून घेतो तशी भरून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि थोडासा गोल असा शेप देऊन घ्यायचा आहे व्हिडिओत दाखवला आहे त्याप्रमाणे. तर इथे तयार आहे आपली कचोरी. तशीच मी दुसरी पण दाखवत आहे एकदा, ती पण त्याच पद्धतीने आहे. अगदी पातळही लाटायची नाही पुरी, नाहीतर सारण तेलामध्ये बाहेर येण्याची शक्यता असते. तर थोडी पुरी ही जाडच असू द्या आणि सारणचं प्रमाण हे थोडं जास्त भरायचं, नाहीतर कचोरीचा फ्लेवर थोडा कमी वाटेल तुम्हाला. तर अशाच प्रकारे सर्व कचोरी आपण बनवून घेऊयात. बघा किती मस्त असा आकार पण आलेला आहे आणि दिसायलाही सुंदर वाटते. त्यानंतर आपण तळून घेऊया. जास्त एका वेळेस जास्त कचोरी टाकू नका, तीन ते चारच टाका आणि तेल अगदी कडकडीत गरम नसलं तरी चालेल हे. आणि <clears throat> शेवटपर्यंत ही कचोरी जी आहे ती मंद गॅसवरतीच भाज तळून घ्यायची आहे. तुम्ही जर मोठा गॅस केला तर वरतून करपेल आणि आतमध्ये कच्चीच राहण्याची शक्यता असेल. त्याच्यामुळे कचोरी पहिल्यापासून शेवटपर्यंत मंद गॅसवरतीच तळून घ्यायची आहे. वरचं आवरणही क्रिस्पी होईल आणि पूर्ण आतमध्येपर्यंत कचोरी शिजल्या जाईल यासाठी. तर इथे आपली तयार आहे मस्त खुसखुशीत मटार कचोरी. नक्की या पद्धतीने करून बघा आणि घरच्यांसोबत एन्जॉय करा. Thank you so much.